आणि सरपंच आणि अकोली श्रद्धा सावंत, उपसरपंच आणि मोठ्या सरपंचांनी अकोली श्रद्धा सामंत यांचा नारळ नवव्या फेरीत फोडलेला आहे.
एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
पहिल्या फेरीत मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाला पाच पाच नारळ हाताळता येणार आहेत. प्रत्येक स्पर्धकाकडून कौशल्यपणाला लावण्यात येत आहे. थोड्या वेळात निदर्शनास येईल की पुढच्या फेरीत कुठले स्पर्धक जातील. नियमाचा अंमल करत या ठिकाणी प्रत्येकानं खेळाडू वृत्तीचं दर्शन घडवत खेळाला पुढे न्यायचं आहे. कलेकलेनं खेळ विकसित होत जाईल आणि खऱ्या अर्थानं त्याचं नाविन्य टिकून राहील. स्पर्धा म्हटल्यानंतर प्रत्येक जण स्वतःला झोकून देत प्रयत्नाची पराकाष्ठा करत असतो. स्पर्धेमध्ये नंबर कोणाचा येणार ते भाकीत करणं चुकीचं आहे, परंतु जो आनंद आहे तो अलौकिक आहे, अविस्मरणीय आहे. स्पर्धेच्या निमित्तानं चार मित्र एकत्रित येतात, म्हणून मगाशी सांगितलं की स्पर्धेत टिकून राहण्यासाठी खऱ्या अर्थानं पहिल्या क्रमांकाचा पैलू आहे तो खेळाडू वृत्तीचा. त्यांचे नारळ फुटल्या त्यांनी जाग्यावर उभं राहायचं आहे.
रम्याचे पाचव रवले, एकानच या पडले.
तर हे खेळ पावसात भिजत स्वतःला झोकून देत खेळायचे असतात, तर त्याचा आनंद दुगणित होतो. स्वतः घेता येतो आनंद, इतरांना देता येतो. प्रत्येक स्पर्धकाचं मी स्वागत करतो, भरभरून शुभेच्छा देतो. अव्वल दर्जाचं सादरीकरण स्पर्धेच्या निमित्तानं अनुभवता यावं.
प्रत्येक खेळ पारंपरिकतेमध्ये गणला जातो आणि ही पारंपरिकता आपल्या सिंधुदुर्गाची आणबान शान आहे. सामाजिक बांधिलकी टिकवून ठेवण्यासाठी, देवराठी टिकवून ठेवण्यासाठी ह्या सगळ्या खेळांचं प्रात्यक्षिक सत्यात उतरवणं गरजेचं आहे. कृष्णयुगात सुद्धा अनेक खेळ अस्तित्वात आले, त्यामध्ये कबड्डी, त्याचबरोबर खो खो, हमामा, विटीदांडू, लगोरी असे खेळ हे कृष्णयुगात अस्तित्वात आले. कृष्णानं क्रिकेटच्या खेळाची संकल्पना प्रथम भूतलावरती आणली. त्यावेळी गोलंदाजी करायचा पेंड्या, पेंड्यानं टाकलेला चेंडू कृष्णानं डोहात मारला आणि तो कालिया मर्दन झाला. म्हणून ती गवळण आहे, सांग पेंड्या हरीचा चेंडू डोहात गेला कसा. ह्या सगळ्या गोष्टीचे सातबारा आपल्याला पोथी पुराणात वाचायला मिळतात. बरेच जण सांगतात क्रिकेटचा खेळ इंग्रजांनी आणला, आपला उष्णा घेऊन गेले ते, आणि ज्यावेळी व्यापारी बनून आले त्यावेळी पुन्हा तो भारतात ते खेळू लागले. हा पुढचा वास्तव आहे. परंतु पुराण कथा सारामध्ये गोकुळात सर्वप्रथम हे पारंपरिक खेळ खेळले गेले आणि नारळ लढवण्याचा खेळ मगाशी सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या कालखंडात अस्तित्वात आला. तटरक्षक दल बघा, पंच सुद्धा गस्त घालू नये, शेवटी पंचांना खांद्यावरती टॉवेल सुद्धा घ्यावं लागलंय. काही जणांना पहिल्या फेरीत थांबावं लागतंय. अरे बऱ्याच जणांना वाटतं मी स्पर्धेत सहभागी होणार, मी स्पर्धेत सहभागी होणार, परंतु स्पर्धेमध्ये टाइम लिमिट असतं. एखाद्या संघामध्ये अकरा खेळाडू असतात, जे ड्रेसिंग रूम मध्ये असतात त्यांना सुद्धा वाटतं की आम्हाला सुद्धा संधी मिळावी, परंतु प्रतीक्षा करावी लागते. म्हणून अगोदर ही स्पर्धा जाहीर झाली होती. सुरुवातीला काही स्पर्धकांनी नावं दिली, त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात आलंय. आचरा पंचक्रोशीमध्ये कुठलाही कार्यक्रम असला तर ती उदंडता आणि उत्स्फूर्तता असते, ती अलौकिक आणि अविस्मरणीय असते. मी गेली अनेक वर्ष अनुभवलेला आहे हा साक्षात्कार. आचरा पंचक्रोशीमध्ये अगदी प्रेमापुरती जिव्हाळ्याचे बंधन निभावणारी माणसं आहेत. मग व्यापारी असतील, देवस्थान कमिटीचे सदस्य असतील, ग्रामस्थ बंधू भगिनी असतील, अनेक कार्यक्रमांच्या निमित्तानं येणं होतं. आजच्या स्पर्धेच्या निमित्तानं काही जुने मित्र या ठिकाणी आवर्जून भेटले.
पहिली फेरी सांगतेकडे झुकते, पहिली फेरी सांगतेकडे झुकते. दुसऱ्या फेरीला सुरुवात केली जाणार आहे थोड्या वेळात. पहिल्या फेरीत स्पर्धकाचं नाव आहे अमर गावकर. अमर गावकर यांनी पहिल्या फेरीमध्ये बाजी मारलेली आहे. त्याच्यासाठी एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद व्हावा. अमर गावकर पुढच्या फेरीत जातोय. अमर गावकर आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचं सात हजाराचं जे पारितोषिक आहे त्याचं सौजन्य आहे आदरणीय संतोष कोदे यांचं सौजन्य आहे. या दोघांचा मनपूर्वक आभारी. पुढील वाटचालीसाठी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. रामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या व्यवसायात त्यांना आर्थिक स्वरूपाची बरकत सदोदित प्राप्त होत राहू दे. नारळ लढवण्याचं सुद्धा एक कसब आहे. आता संयम असावा लागतो, मनगटामध्ये नजाकत असावी लागते.
प्रमोद मालवणकर कुठे असेल तर त्वरित माईक पाशी संपर्क साधायचा आहे. प्रमोद मालणकर.
आपण
हेतन गावकर असेल तर माईक पाशी संपर्क साधायचा आहे. सिद्धेश माडिये.
तर पहिली फेरी झाली, आता ही दुसरी फेरी. उत्तरोत्तर स्पर्धा रंगतदार स्थितीत जाऊ शकते.
प्रमोद मालणकर कुठे असेल तर माईक पाशी संपर्क साधायचा आहे.
बघा, ज्यांची नावं जाहीर केली जात आहेत त्यांनी संपर्क लवकरात लवकर साधायचा आहे, म्हणजे नियोजन शेवटपर्यंत टिकून राहील. दुसरी फेरी सुद्धा सांगतेकडे झुकताना दिसते. प्रत्येक स्पर्धकाने आपल्या कुवतीनुसार नारळ हाताळलेला आहे.
प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो आणि स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी तो पर्याय निवडायचा असतो.
पुढील स्पर्धकांची नावे सुरेंद्र मेस्त्री, पारस मयेकर, राजा सालव सावंत मालवण, प्रवीण झोरे, अंकित को कोळे, ओंकार गावकर, निलेश परब, राजू चिरमिले, महेंद्र शिरपुडे, महेश शिरपुडे, भार्गव वरक, संतोष मेस्त्री, तेजस मुरकर, सचिन मेस्त्री, मुन्ना लाड, यश मिराशी, अभय गोलटकर या सर्व स्पर्धकांनी रिंगणाच्या आतमध्ये येऊन उभं राहायचं आहे.
तिसऱ्या फेरीची नावं जाहीर करण्यात आली आहे. ज्यांची नावं जाहीर करण्यात आली आहे त्यांनी तिसऱ्या फेरीसाठी सज्ज व्हायचं आहे, म्हणजे जेणेकरून वेळकालू धोरण राबवायचं नाहीये. स्पर्धेमध्ये वेळेला फार बंधन असतं, टायमिंगला फार महत्व असतं.
आपण बाहेर
बाबू, तिसऱ्या फेरीत कोण? दुसऱ्या फेरीत कोण गेला पुढे?
काढा रे ती काढा, त्रास देतो त्या कोणी रोखली
पुढील फेरीची नावे सुरेंद्र मेस्त्री, पारस मयेकर, राजा सावंत मालवण, प्रवीण झोरे, अंकित कोवळे, ओंकार गावकर, निलेश परब, राजू चिरमुले, महेंद्र शिरपुटे, भार्गव वरक, संतोष मेस्त्री, तेजस मुरकर, सचिन मेस्त्री.
पारशीची गेले काय? पारशान तोंड वाकडा गेला ना.
तिसऱ्या फेरीची उत्सुकता शिगेला जाऊन पोहोचणार हे निश्चित. उत्साहपूर्ण वातावरणात दोन्ही बाजूचे स्पर्धक एकामेकावर तुटून पडतायत. कोणाचा नारळ टिकतोय तर कोणाचा फुटतोय. फुटलेल्या नारळाचा आवाज आपल्याला एक विशिष्ट पद्धतीने ऐकायला येतो. त्यावेळी निदर्शनास येतं की नारळ फुटलाय. स्वयंपाकासाठी असणारा नारळ फोडणं सोपं आहे, परंतु स्पर्धेत सहभागी होऊन नारळ फोडणं हे आव्हान आहे आणि ते कठीण असतं आव्हान. तिसऱ्या फेरीमध्ये दुतर्फा असणारे स्पर्धक प्रयत्नाची पराकाष्ठा करतायत. कोणाच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय तर कोणाच्या चेहऱ्यावरती नाराजीची छटा दिसते.
पुढील स्पर्धकांची नावे महेंद्र मांजरेकर, शैलेश राणे, दीपक आचरेकर, प्रज्वल मुळ मुळेकर, प्रथम ठाकूर, प्रतीक जिकमरे, ओम कांबळी, कुशल हुरणेकर, आर्यन वरडकर, प्रमोद कांबळी, विनोद कांबळी.
तिसरी फेरी सुद्धा सांगतेच्या दिशेनं झुकताना दिसते. काही जणांचं आव्हान संपुष्टात येणार तर काही जणांचं आव्हान
स्वप्नील ढोरे कुठे असतील तर सर्व माईकपाशी संपर्क साधायचा आहे. दोघां
तर काही जणांचं आव्हान टिकून राहणार आहे. संदेश वेतुरेकर, एक मिनिट एक मिनिट, संदेश वेतुरेकर असतील तर लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे.
हॅलो पुढील नावे महेश मांजरेकर, शैलेश राणे आडवली, दीपक आचरेकर, प्रज्वल मोळके मळेकर, प्रथम ठाकूर, प्रतीक जिकमडे, ओम कांबळी, कुशल हुर्णेकर, आर्यन वराडकर, प्रमोद कांबळी, विनोद कांबळी, हर्षद हर्षद तळवडेकर, सुशील धुरी, मंदार केळकर, डी के पडवळ, हेमंत पडवळ.
चौथ्या फेरीची नावं जाहीर झाली आहेत. चौथ्या फेरीची नारळ नारळ लढवण्याच्या स्पर्धेमध्ये चौथ्या फेरीत सहभागी होणाऱ्या.